तू इकडून चालू, इकडून चालू कर, असं सरकत सरकत जा.
Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कालच मी आमच्या एका डान्सचा व्हिडिओ टाकला, त्याला भरपूर छान प्रतिसाद आला. डान्स खरंच खूप छान झाला आहे. ज्यांनी कोणी नाही बघितला असेल ती लिंक मी शेअर करते आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये, नक्की बघा. त्या डान्ससाठी आम्ही केलेली तयारी कशी केली आम्ही प्रॅक्टिस, तो व्हिडिओ मी आता तुम्हाला शेअर करते आहे. आज रविवार, मस्त नॉनव्हेजची भाजी केली, चिकनची भाजी तयार. परत मिस्टर आणि मोठी मुलगी नाही खात, त्यामुळे पनीर केले त्यांच्यासाठी खास. पनीर पण झालंय, एका बाजूला भात आणि हा पोळ्या पण झाल्या आहे आणि एका सुकं पण थोडं आम्हाला दोघींसाठी काढून ठेवलंय. तर आता झालाय स्वयंपाक. आणि विशेष म्हणजे आता आम्ही एक डान्स बसवला आहे छान छान गाण्यावर, ते तुम्हाला लवकर कळेलच. तर आता आम्ही त्याच्यासाठी तयारी करतोय. घरातले सगळं आवरलं गेलंय, आता जेवण झालं की आम्ही सगळे तयारी करणार आहे आणि मग निघणार आहे. जेवण वगैरे झाल्यावर आम्ही मग डान्सची तयारी सुरू केली. आम्ही डान्ससाठी black jeans, black T shirt आणि अशा लाल ओढण्या सगळ्या अवेलेबल झाल्या, कारण माझी मुलगी, लहान मुलगी कथ्थक करते, तिच्या कथ्थकच्या फ्रेंड्सकडनं पण त्या अवेलेबल झाल्या.
तू हे घालून दाखव ना. वा.
माझ्या दोघी मुली प्रज्ञा, समीक्षा आणि मी मग नंतर छान तयार झालो.
लाईट पण नाही का? लाईट कर कसं एकदा चालू.
फायनल लुक कसं सांगू ना, कसं
हा.
मग आम्ही सर्वजण डान्ससाठी निघालो. आम्हाला छान असं एक कार्यालय भेटलं होतं. त्या कार्यालयाचं नाव आहे मीराद्वार enclave. त्याची पूर्ण माहिती मी तिथे गेल्यावर देतेच तुम्हाला तशी. प्रज्ञा चालवते आमची, आमच्या सोसायटीची डॉन.
दोघं पण चालू होऊन गेले.
शूटिंगला.
चलो
Shooting time.
Bye बाय.
समू.
सगळ्यांमधला कृष्ण.
दिसते का रे? विमानची जागा घेतली त्याने आज.
चला गर्ल्स.
आम्ही लोकेशनवर पोहोचलो. मीराद्वार enclave खूपच छान आहे. एंट्रीला हे बघा, एंट्रीला असं सुंदर गणपतीचं पेंटिंग आहे.
छान आहे का कार्यालय? मस्त आहे, मोठं, व्यवस्थित आहे.
उजेडात जास्त छान येईल, इथं काळे तोंड येतील.
दोन ठिकाणी करूया, दोन तीन ठिकाणी. हां, ऑफिस. कार्यालय खूप छान आहे. आतमध्ये आम्ही शूट केलं, कारण प्रत्येक भाग हा खूप छान होता. तिथले owner सचिन म्हस्के यांनीही खूप सहकार्य केलं आम्हाला. कोणत्याही छोट्या मोठ्या ओकेशनसाठी हे कार्यालय खरंच खूप छान आहे. फोटो काढण्यासाठी ही जागाही त्यांनी खूप छान केलेली आहे. हां हां. नंतर आम्ही डान्स शूटिंगला सुरुवात केली. डान्स शूट करताना पाऊसही मध्ये मध्ये येत होता.
आता लाजू नको, तुझी मेहनत जगाला पटव. ये आता. ना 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 ना.
शूट करताना आमचे भरपूर रिटेक झाले, तेवढीच मज्जा पण आली.
येताय सगळे, लांब उभे राहा. स्टार्ट झालंय, कर स्टार्ट.
शूट झाल्यावर आम्ही खूप थकलो होतो. मग कार्यालयाचे जे owner आहे सचिन सर, त्यांनी आमच्यासाठी छान नाश्ता मागवला. मस्त, थकल्यावर छान वाटतंय. चटणी काढू का? कार्यालय खरंच खूप सुंदर आहे. प्रत्येक अँगलने आम्ही आमचा डान्स शूट केलं. या कार्यालयाचे जे मालक आहे ते सचिन म्हस्के सर यांनी खूप छान सहकार्य केलं. त्यांची ही पुतणी ऐश्वर्या या कार्यालयाबद्दल थोडी माहिती सांगेल, तर तुम्ही ऐका.
मी ऐश्वर्या म्हस्के आणि माझ्या काकांचं नाव आहे सचिन म्हस्के. ते या लॉन्सचे owner आहेत. या लॉन्समध्ये लग्न समारंभ, हल्दी ceremony, birthday parties, kitty parties सगळं सगळं केलं जातं. तर तुम्ही नक्की भेट द्या. हे कार्यालय मीराद्वार लिंक, रासबिहारी लिंक रोड, म्हस्केनगर इथे आहे. तर तुम्ही नक्की भेट द्या.
आणि कार्यालयाचं एकदा नाव सांगू.
कार्यालयाचं नाव आहे मीराद्वार enclave.
नक्की भेट द्या सर्वांनी, खरंच खूप छान आहे. आम्हालाही छान अनुभव आला आणि त्या सरांनी खूप सहकार्य केलं, त्यामुळे आमचा डान्स खरंच तुम्ही डान्स पण छान होणार आहे, तो नक्की तुम्ही नंतर बघणारच आहे. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Swati Kapadane YouTube channel like, share आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
बाय.